ताज्या घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. Taloja MIDC येथील केम्सपॅक केमिकल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतील कंत्राटी कामगारांनी कंपनीच्या समोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. थकीत वेतन मिळावे आणि नोकरीमध्ये सामावून घेण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे. केम्सपॅक कंपनीत 104 कामगार कंत्राटी पद्धतीने काम करत होते. त्यातील काही कामगारांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेण्यात आले. त्यानंतर येथील कंत्राटदाराला बदलून कंपनीने नवीन कंत्राटदारांची नेमणूक केली. त्यामुळे येथील स्थानिक कामगार कामापासून वंचित राहिले. कंपनीत नाक्यावरील कामगार आणून काम केले जात असल्याचे या कामगारांनी सांगितले. या संदर्भात डिसेंबर 2024मध्ये कामगार उपायुक्त पनवेल यांच्याकडे झालेल्या सुनावणीत कंपनी टप्प्याटप्प्याने कामगारांना नोकरीमध्ये सामावून घेईल असे सांगितले होते. मात्र त्यांनी तसे केले नाही. त्यामुळे कामगारांनी 22 मार्चपासून आमरण उपोषण पुकारले आहे. थकीत वेतन मिळावे तसेच पुन्हा नोकरीवर सामावून घ्यावे या मागणीसाठी हे उपोषण चालू ठेवण्यात आले आहे.
राष्ट्रीय उत्कर्ष संघटनेचा, कामगार एकजुटीचा, कंपनीचा.
त्यांना कंपनीत कामाला घ्यायलाच पाहिजे. कोण बोलते घेणार नाही? कोण बोलते घेणार नाही?
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
आमची प्रमुख मागणी तर हेच आहे का कंपनीत जे चालू आहे त्याच्यामध्ये आम्हाला सभा करून घ्यावी. आता आमची जी मुलं आहेत 2008 ते 7, 7 ते 8च्या दरम्यान आमची पोरं लागलेली तिथं कामाला. तर त्याच्यामुळे आता प्रत्येकाला नाही करून 16-17 वर्ष प्रत्येकाला झालेले तिथे. त्याच्यामध्ये आमची ॲग्रीमेंटसुद्धा कंपनीसोबत झालेले होते. 2016 2020च्या दरम्यान आमची ॲग्रीमेंट कंपनीसोबत झाली होती. त्या करारामध्ये 2016च्या करारामध्ये आमची परमनंटमध्ये 11 पोरा घेतली होती आणि 2020च्या दरम्यानमध्ये आमची पोरा 25, टोटल आमची 30 ते 40च्या दरम्यान आमची पोरा परमनंट ही कंपनीने घेतली होती आणि आम्हाला पुढे परमनंट करू या हिशोबाने आमचा अग्रीमेंट होत होता पुढे पुढे. ज्या अर्थी कंपनीने आम्हाला सुरुवातीला कंपनी आग लागली होती, 2023 डिसेंबरला कंपनीला आग लागली होती आणि त्याच्या 2 महिन्यानंतर आमच्या मॅनेजमेंटसोबत मिटिंगसुद्धा झाल्या होत्या. त्या मिटिंगमध्ये आम्हाला कंपनीचं मॅनेजमेंट, कंपनीचे वकील यांच्या माध्यमातून काहीतरी तोडगा निघेल त्या हेतूने आम्ही युनियनच्या माध्यमातून तोडगा निघण्याचा काढण्याचा प्रयत्न आम्ही काढत होतो. पण त्यावेळी त्याही आम्हाला आश्वासनसुद्धा दिलं होतं की ज्या पद्धतीने परमनंट 50% पेमेंट देतो आहे त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला देऊ. पण त्या 2-4 मिटिंग अशा पुढे पुढे होत गेल्या, त्यांचं आश्वासन आम्हाला खोटारल्याप्रमाणे त्यांचा झाला होता. त्याच्यानंतर आम्ही जय भारत युनियनमध्ये समाविष्ट आम्ही झालो सर्वजण. तर त्याच्यामध्ये जय भारत समाविष्ट झाल्यानंतर आम्ही प्रथमतः आमदार साहेबाकडे भेट घेतली.
ज्या मागण्या असतील किंवा काय असतील, तर त्याही आम्हाला लेबर कोर्टाचा सोल्युशन दिला की आपण तिथं मागण्या तुमच्या आपण समिष्ट करू आणि तिथून पुढे काय मार्ग निघेल त्या हिशोबाने आपण पुढे जाऊया. तर लेबर कोर्टामध्ये ज्या टायमाला हेडिंग आपल्या चालू झाल्या कंपनीसोबत, तर त्या कंपनीसोबत हेडिंग चालू असताना कंपनीने आपला लेबर कोर्टाने आम्हाला आश्वासन दिलं का जर तुमच्या दोन दोन ॲग्रीमेंट झालेले आहेत, प्रत्येकाच्या वय 17-17, 18-18 वर्ष प्रत्येकाने काढलेले आहेत, जो परमनंटला न्याय भेटतो तो तुम्हाला न्याय कंपनी द्यायलाच पाहिजे. ज्या आम्हाला आश्वासन होत्या का जसं 50% आम्हाला भेटेल या त्याच्यानंतर लेबर कोर्टाकडनं त्याही कमी होत गेलेल्या होत्या. नंतर कंपनी चालू झाली सप्टेंबरमध्ये. तर कंपनी चालू झाल्यानंतर आम्ही परत तिथं हेच खटला टाकला की आम्हाला कंपनी आता चालू झालेली आहे, सर्वजण बेरोजगार आहेत, तर आम्हाला नोकरी घ्यावा, नोकरी मिळावा. तर त्या हिशोबाने आम्ही तिथं गेलो, तर त्याही सांगितलं सध्या कंपनीमध्ये काहीच काम नाही आहे. ज्या दिवशी कंपनीमध्ये कामाची आवश्यकता असेल त्यावेळी तुमचे जे आपले आहेत 64 पोरा त्यांना पहिले आपण प्राधान्य देऊ, सर्व हे स्थानिक आहेत त्या हिशोबाने तुम्हाला आपण घेऊया. तर साहेबांचं तसं दोन हेडिंग, दोन चार हेडिंग पुढे गेल्यानंतर आम्हाला एक कंपनीने एक आश्वासन म्हणून एक लेटरसुद्धा दिलेलं आहे का जसं प्लॅन चालू होतील तसं आम्ही तुम्हाला कामाला घेऊ. पण आत्ता अशी वेळ आलेली आहे का आम्हाला वगळून नाक्यावरची लोकं आतमध्ये ठेवलेले आहेत, पण आम्हाला साईडला ठेवलेलं आहे. पूर्णपणे आमच्यावर अन्याय झालेला आहे. आता MIDCमध्ये त्यांचं नवीन गोडाऊन महाजन सिल्क मिल या ठिकाणी केन्सपॅकच्या नावाने ती कंपनी उभारण्यात केलेली आहे. तिथं मग त्यामध्ये सुद्धा कमीत कमी 40 ते 50 वर्कर आतमध्ये जातात. मग त्या आमच्या मागण्या येतेच का जर तुम्हाला बाहेरील लोकं चालतात, नाक्यावरनं पूर्ण लोकं आणलेले आहेत, ते तुम्हाला चालत असतील, मग या लोकांना का नाही, आमच्यावरच का अन्याय? प्रत्येकाला इथं न्याय मिळालाच पाहिजे, त्यासाठी आमची ही वाचा आहे. आम्हाला जी सिल्क मिल जी आहे शाखा त्याच्यामध्ये आम्हाला समाविष्ट करून घ्यावं हीच आमची मागणी.
माझं मिस्टर इथंच कामाला होते, परमनंट होते ते. 2012ला वारले आणि 2013पासून मला इथंशी जॉईन केले केन्सपॅकमध्ये मालकाने. आता 12 वर्ष झाली, परमनंट नाही घेतली मला.
आश्वासन दिलेला होता का परमनंट करू म्हणून, ते सुद्धा केला नाही त्यांनी. मागणी आहे कामावर घ्यायची, आम्हाला घेतलंच पाहिजे.
माझ्या जागेवर दुसरा.
माझ्या जागेवर दुसरी माणसं काही भरलेली आहेत, बाहेरवरून आणून भरलेली आहेत.
मी गेल्या 14 वर्षापासून कंपनीत ऑपरेटर म्हणून, ॲज अ ऑपरेटर म्हणून काम करतो आहे. आम्ही 2014ला जेव्हा युनियन केली त्यावेळी कंपनीने युनियन आमची सक्सेस झाली. कंपनीच्या पेरोल आमचा PF भरला त्यावेळी. अजून पण आमच्या काही लोकांकरता एव्हिडन्स आहेत. आणि कंपनी आता तुम्ही कॉन्ट्रॅक्ट आमचे दोन ॲग्रीमेंट झाले, दोन ॲग्रीमेंट आमचे काही लोक परमनंट झाले. आता या सुद्धा ताई आहेत, या ताईंचे मिस्टर होते ते सुद्धा, त्याला सुद्धा त्यांनी परमनंट केले नाही. तर आम्हाला एवढीच विनंती आहे की आम्हाला कंपनीने स्वस्वरूपात परत पुन्हा कामावर घ्यावे, कारण आमचे कॉन्ट्रॅक्ट त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट बेस हो, पण ॲज अ कॉन्ट्रॅक्ट आमचे कॉन्ट्रॅक्ट आम्ही लोक तीच होतो ना एवढ्या वर्षापासून, कारण आमचे दोन ॲग्रीमेंट झाले, आमच्या ॲग्रीमेंटमधनं लोक परमनंट झाले. आता आम्हाला कंपनी पहिला आमचीच प्रायोरिटी आहे की आम्हाला लोक कंपनीने मॅनेजमेंटने कामावर रुजू करून घ्यायचं, कारण बाहेर नाक्यावर लोक आणतात ते का स्वस्त येत नाही. आमची एवढंच मागणी आहेत कंपनीकडे.
आणि सरकारला सुद्धा विनंती आहे, कारण कॉन्ट्रॅक्ट लेबरला काय किंमत आहे आज? कारण आज आम्हाला रस्त्यावर राहायला लागतो, आज उपोषणाला आमचे लोक भरलं, यदा कधीच काय झालं त्यांचं, त्याला जबाबदार सरकारच असणार आहे ना आणि कंपनीची मॅनेजमेंट असणार आहे.